आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि मी आज साडी घातलेली आहे. कशी दिसते साडीमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. केस धुतली होती तर ती वर बांधली आणि जखम आता थोडी बरी आहे. स्किन केअर इथे करायला घेतलेली आहे आणि त्यानंतर बॉडी लोशन लावलं, कारण थंडी आहे त्यामुळे स्किन केअर करायला अजिबात विसरू नका. लिपस्टिक लावून घेतली, एक टिकली लावली आणि आत्यानी पूजेसाठी पानं मला काढून दिली. ननंदबाई आलेल्या बाहेर बसलेल्या, तेवढ्यात दीदीसुद्धा आलेली. त्यातली सर्व कामं करून साफसफाई करून मग मी पूजा इथे मांडायला घेतली आहे. तर पाटावर ना लाल कपडा ठेवला, त्यावर तांदूळ ठेवले, समई लावली आणि कळस ठेवून गणपती बाप्पाची पूजा वगैरे केली आणि देवीला हार, वेणी घातली, फळं ठेवली, ओटी ठेवली, अगरबत्ती वगैरे लावली आणि अशा प्रकारे पहिल्या गुरुवारची ही जी पूजा आहे ती मी मांडली आहे. सासूबाईंना नेहमी मलाच पूजा मांडायला सांगतात, कारण मी खूप सुंदर पद्धतीने पूजा मांडते आणि त्यांना ते खूप आवडते. दीदीने आणि मी मग देवीचा आशीर्वाद घेतला. सासूबाईंनी ना पोथी वाचून घेतली, पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मी फराळ केला. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचं होतं, तर आज ना गाजरचा हलवा मी बनवणार होती. तर भाजीवाल्याकडून गाजर वगैरे आणले आणि छान मी हलवा इथे बनवायला घेतला आहे. तर तुपावर ना गाजर टाकून छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगस्त्या तोपर्यंत उठला होता. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर दूध ना मी पाऊण किलो माझ्याकडे गाजर होते, तर पाऊण लिटर दूध टाकलं. त्यामध्ये मी वेलची आणि जायफळ किसून टाकलं. छान दूध अटेपर्यंत आपल्याला हलवा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला साखर आणि काजू बदाम छान तळून टाकायचे आहेत. संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे त्यामध्ये वाळ्याच्या बेरड्याची आमटी इथे बनवायला घेतलेली आहे आणि भात. तर भात स्वच्छ धुवून मग भातामध्ये गरम पाणी टाकून भात शिजत ठेवला. महालक्ष्मीला गाजरच्या हलव्याचा नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर रात्रीची अंघोळ झाली आणि दोघंजण एकत्र जेवायला बसलो आणि गाजरचा हलवा पण एकत्रच खाल्ला. सगळ्यांना गाजरचा हलवा खूप आवडला. तर फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस. नवीन ब्लॉगसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.